ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील शिरवणे MIDCतील एका इमारतीला लागलेली आग 3 तासांच्या नंतर विझवण्यात अग्निशामक दलाला यश आले. सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास ही आग लागली होती. या इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने कोणीही राहत नव्हते. नवी मुंबई लगत असलेल्या ठाणे बेलापूर औद्योगिक पट्ट्यात असणाऱ्या शिरवणे MIDCची डी ब्लॉक येथे उत्तुंग टॉवर बनवण्याचे काम सुरू आहे. सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास 20व्या माळ्यावर आग लागली. इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने येथे कोणीही राहत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बांधकाम साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. MIDCची स्वतःची अग्निशामक यंत्रणा आहे. आगीवर नियंत्रण मिळवल्यास फार उशीर लागू शकत नव्हता. मात्र एवढ्या उंचावर आग विझवण्यासाठी लागणारी अग्निशामक यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे वाशी अग्निशामक दलाची मदत घेत ग्रांटो गाडी मागवण्यात आली. या गाडीच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. रात्री 11:30च्या सुमारास आग पूर्णपणे विझवण्यात आली. मात्र एवढ्या रात्री आग कशी लागली याचे कारण समजू शकलेले नाही, अशी माहिती वाशी अग्निशामक दलाने दिली.